राड्या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय, परस्पर विरोधी गुन्हे आहेत, काय अपेक्षा आहे कायद्याकडनं?
कायद्याकडनं जे काय घडलेलं आहे ते आपल्याला सगळ्यांना सूर्यप्रकाशावर स्वच्छ आहे. पोलिसांनी निष्पक्षपातीपणे चौकशी करून जे काय आहे ते त्यांनी कायदेशीर कारवाई कराव्यात अशी आमची अपेक्षा राहील. त्याला बोलतात निपक्षपातीपणा हा त्यांनी करावी असं मला वाटतं. ते राहील, जे घडलंय ते आपल्याला सूर्यप्रकाशावर स्वच्छ आहे. आमचं म्हणणं आहे की पोलिसांनी निपक्षपातीपणे चौकशी करावी. जे दोषी असेल ते आमचं काही म्हणणं नाही आहे, परंतु महाडमध्ये येऊन जर बाहेरून कोण जर दादागिरी करत असेल तर ते महाडकर खपवून घेणार नाही. त्यांनी रोह्याला करावी, श्रीवर्धनला करावी, कुठेही करावी. महाडमध्ये अशी गुंडगिरी पाठवून ते महाडकर कधी सहन करू शकत नाही आहे. आणि जे काय आमच्यावरती आरोप प्रत्यारोप होत आहे की पार्श्वभूमी कोणाची आहे, काय आहे, पार्श्वभूमी आमची त्यांनी तपासावी. गेल्या अनेक वर्षापासूनची पार्श्वभूमी त्यांनी तपासावी आणि तुमची तपासतो आम्ही. पण असो, जे आता झालंय त्याला आम्ही सामोरं जातो, काय हरकत नाही आहे आणि पोलीस डिपार्टमेंटला आम्ही सहकार्य करू.